त्या कोरोनामध्ये जवळपास सगळ्या खासदारांचा आणि आमदारांचा निधी हा आरोग्य विभागासाठी वर्ग केलेला होता. एका खासदाराला जवळपास पाच कोटीचा निधी मिळतो. सहा मतदारसंघ विधानसभेचे आणि सहा मतदारसंघात निधी देत असताना त्याच्यामध्ये नाही म्हणलं तरी सगळ्या गावांना शंभर टक्के न्याय देता येतो. आठशे ते नऊशे वाड्या वस्त्यासहित गावं आपल्या माढा लोकसभा मतदारसंघात आहेत आणि प्रत्यक्षात ह्या सगळ्या ठिकाणी जाणं आणि पोचणं दोन वर्ष जरी सलग प्रयत्न केला तरी किमान दोन वर्षातनं एखादा राऊंड घ्यायचा झाला तर दोन वर्ष लागू शकतात. अशा पद्धतीचा एवढा मोठा मतदारसंघ आपला आहे. आणि ह्या बाबतीमध्ये केंद्रीय केंद्रातून केंद्र शासनाकडून रस्त्याची कामं असतील, रेल्वेची कामं असतील व सार्वजनिक मोठ्या पद्धतीचे सार्वजनिक प्रकल्प असतील, असे करण्याची जबाबदारी ही सन्माननीय खासदारांची राहते. आणि स्थानिक लेवलचे प्रत्येक गावातले छोटे मोठे प्रश्न सोडवत असताना आदरणीय दादा असतील किंवा आमदारांच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करतो. आज या निमित्ताने मला आवर्जून सांगायचंय की आपला माढा विधानसभा मतदारसंघ, या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये भीमा नदीकाठचा जो भाग आहे तो जर आपल्या कर्नाटक बॉर्डरपर्यंत जर बघितलं तर चोवीस कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आणि चोवीस कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरती हाय लेवल बॅरेजेस जर उद्या करायचे झाले तर आठ बॅरेजेस बसतात. आणि पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये कर्नाटक बॉर्डरपासून अलीकडे आठ बॅरेजेस बसतात. चोवीस बंधाऱ्याच्या ठिकाणी आठ बॅरेजेस म्हणजे बंधाऱ्यापेक्षा जास्त पाणी अडलं जाऊ शकतं. आता आचारसंहिता लागायच्या आधी आदरणीय दादांनी आणि सन्माननीय खासदारांनी सीना व भीमा नदीवरती हाय लेवल बॅरेजेस करण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे मीटिंग लावलेली होती आणि त्याच्यामध्ये सकारात्मक प्रतिसाद देत असताना पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला हे नदीवरच्या हाय लेवल बॅरेजेस करणं फार गरजेचं आहे. आज आपण नदीकाठची जर परिस्थिती बघितली तर उद्या सोलापूरची पाण्याची पाईपलाईन झाल्यानंतर सुद्धा आपल्या नदीकाठच्या अनेक शेतकऱ्यांचं सिंचन नदीच्या पाण्यावर आहे आणि त्या दृष्टीनं पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला हे हाय लेवल बॅरेजेस भीमाकाठ आणि सीनाकाठला करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं माननीय खासदार साहेब या ठिकाणी आहेत. आमची ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार साहेब आणि तुमच्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निम्मे बॅरेजेस, ह्या आठ बॅरेजेस पैकी निम्मे बॅरेजेस हे माढा मतदारसंघात येतात आणि त्या बाबतीत सुद्धा पुढे जाऊन आपण या बॅरेजेससाठी प्रयत्न करून निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून आमच्या नदीकाठच्या लोकांच्या बाबतीमध्ये सुद्धा पाण्याची अडचण सोडवण्यामध्ये मदत होणार आहे.
मागच्या अनेक दिवसापासून नदीला पाणी सोडल्यापासून नदीची लाईट बंद केलेली होती. दोन तास फक्त लाईट चालू होती. परवा आम्ही माढा तालुक्यामध्ये असाच आपल्यासारखा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये आदरणीय दादांनी, खासदार साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली, फोन केला की किमान आठ तास तरी लाईट आम्हाला द्या, कारण त्या ठिकाणी बाष्पीभवनाने पाणी उडून जाणार आहे. त्यापैकी शेतकऱ्याच्या पिकाला जी काही पिकं आहे ती किमान पिकं तरी जगतील, एक एक तरी पाणी आलं तर किमान महिनाभर पुढं जाईल, अशा पद्धतीनं विनंती केली, परंतु त्याला काय फारसं यश आलं नाही. मग ताबडतोब आम्ही सगळ्यांनीच खासदार साहेबांनी, दादांनी निर्णय घेतला की बाबा मुंबईला आपण ह्या बाबतीत मीटिंग लावली पाहिजे. आणि परवा दिवशी माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे या बाबतीतची मीटिंग झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी खासदार साहेबांनी, दादांनी आणि मामाही होते आणि अजून बाकीचे आमदार लोक होते, त्या सगळ्यांनीच विनंती केली की बाबा नदीकाठची लाईट पूर्ववत करण्यासाठी आपण जिल्हाधिकारी साहेबांना सांगावं, कारण शेवटी ही पाणी टिकणार नाही, पिकं तर जळून जातील आणि पाणी बी मिळणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती राहिली तर निदान सगळंच अडचणीत येईल. आणि म्हणून त्यांनी ताबडतोब तशा पद्धतीच्या सूचना दिल्या आणि मला वाटतंय आज का कालपासून सगळी आपली नदीकाठची लाईट सहा तास काहीतर करण्याचा निर्णय झाला आणि सहा तास लाईट आपली चालू झालेली आहे. आज आज निम्म्या गावाच्या भागात नांदुरे, सुस्ते ही चालू, सुस्ते हा उद्या जास्तीत जास्त उद्या आज अधिकृत पत्र आलंय, सहा तास उद्या सहा ते सात तास लाईट आपली नदीकाठची चालू होती. त्या बाबतीत शंभर टक्के निर्णय झाला. तुम्हाला काय खोटं सांगून कुठं जायचं नाही, वारंवार तुमच्याकडे यायचंय, त्याच्यामुळं काय काळजी कर नका. तुमची अडचण ही आमची अडचण आहे, सोडवायसाठी आम्ही समर्थ आहे. आज गुर गुरसाळे बंधारा फक्त दोन तास आहे, तो चार तास करावा म्हणून आम्ही मागणी केलेली आहे आणि तोही चार तास करण्याच्या दृष्टीनं उद्या त्याच्या बाबतीत निर्णय होईल, जेणेकरून निर्णय झालेला माहिती निर्णय झालेला आहे, पत्रही आलेलं आहे तशा पद्धतीचं, त्याच्यामुळे उद्यापासून लाईट पूर्ववत होईल. आज बेचाळीस गावामध्ये अनेक कामं करत असताना मुख्यमंत्री सडक योजनेतनं आपण अनेक रस्ते घेतले. पंतप्रधान सडक योजनेतनं माननीय खासदार साहेबांनी काही रस्ते जे दादांनी सुचवले त्यासाठी त्यांनी मंजुरीसाठी प्रयत्न केला. पंचवीस पंधरा मधनं आपण जवळपास पंचवीस ते तीस कोटी रुपये माढा विधानसभा मतदारसंघात दिले. अजूनही नवीन मागण्या होत्या त्या बाबतीत सुद्धा आचारसंहिता झाल्यावर अजून पंचवीस पंधरा मधून काही निधी मंजूर सगळ्याच गावांना होणार आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक विभागाकडून पहिल्या टप्प्यात दोन ते अडीच कोटी आणि आता तीन साडेतीन कोटीचा निधी त्या ठिकाणी मंजूर केला. आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये चिंचणी, देगाव या गावांना पर्यटनमधनं काही निधी मंजूर करून दिला. माढा तालुक्यामध्ये लोंढेवाडी, वडाचीवाडी या गावांनाही काही निधी मंजूर करून दिला. जनसुविधा, नागरी सुविधेतनं ज्या ज्या पद्धतीनं आपल्या ज्या ज्या गावातल्या मागण्या होत्या त्या त्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न केला. पंच्याण्णव पाच मधनं जवळपास पंधरा कोटी निधी आपल्या माढा विधानसभा मतदारसंघात मंजूर केला. त्यात बऱ्याचशा गावातले कॉन्क्रीटचे रस्ते त्याच्यामध्ये घेतले. दलित वस्तीतून सगळ्या गावांना निधी देण्याचा आतापर्यंत प्रयत्न केला. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या माढा मतदारसंघामध्ये बंधाऱ्याच्या टेलला असणारी गावं म्हणजे सुस्ते आणि आलेगाव खुर्द माढा तालुक्यात. आणि गेल्या पाच वर्षापासून दादांचा सातत्याने प्रयत्न होता की ह्या गावांना बंधारा भरल्यानंतर पंधरा दिवसात पाणी निघून जात आहे, जी शेवटला राहते त्या शेतकऱ्याला पाणी पुरत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी नदीमध्ये बुडीत बंधारा झाला पाहिजे आणि तो बुडीत बंधारा करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला. आता आचारसंहितेच्या आधी डीपीसीतून सुस्ते आणि आलेगावसाठी पाच पाच कोटी रुपये निधी दादांनी मंजूर करून ठेवला, परंतु त्याच्यामध्ये काम सुरू करायला तांत्रिक अडचण एकच होती, ती म्हणजे जलसंपदा विभागाकडनं नदी त्यांच्या ताब्यात असल्यामुळं एन ओ सी आपल्याला मिळवायची होती. ते एन ओ सीसाठी सुद्धा प्रस्ताव दिलाय आणि मला खात्री आहे की आपल्या पुढच्या येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये ती एन ओ सी सुद्धा मिळून जाईल. आणि हे पाच कोटी रुपयाचा जे दोन्ही गावांना निधी दिलाय बुडीत बंधाऱ्यासाठी, तोही बंधारे आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्यासाठी कुठल्याही पद्धतीची अडचण राहणार नाही, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. आज कॅनालच्या जाधववाडीतल्या कॅनालवरच्या लोखंडी ब्रिजची या ठिकाणी मागणी आहे, त्या बाबतीत सुद्धा येणाऱ्या या आचारसंहिता संपल्यावर आपण इरिगेशन विभागाकडनं मुलांची शाळेत जाण्यासाठी गैरसोय आहे. त्याचबरोबर अनेक गावात अजून अनेक प्रश्न आहेत, तेही आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये सोडवायचे आहेत. आपण सर्वांनी आतापर्यंत सातत्याने ज्या ज्या वेळेस प्रयत्न केला त्या त्या सातत्याने आम्ही ज्या ज्या वेळेस हाक देऊ त्या त्यावेळेस आपण सगळेजण आमच्या पाठीशी विश्वासाने उभा राहिला, त्याबद्दल मी सर्वांचा आपल्या मनापासून आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा विषय आपल्यासमोर सांगणं गरजेचं आहे, ते म्हणजे सन्माननीय खासदारांनी त्यांची महत्त्वाकांक्षी योजना म्हणून सातत्याने गेल्या पाच वर्षामध्ये त्यांचा प्रयत्न चाललेला होता की कृष्णा आणि कोयनेचं पाणी उजनी धरणात आलं पाहिजे. पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पाण्याची खरोखर टंचाई भासणार आहे. सगळ्या जिल्ह्यातल्या योजना सगळ्या कार्यान्वित येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये झाल्यानंतर आपल्याला पाण्याचे टंचाई सातत्याने भासणार आहे. आणि त्या दृष्टीनं आपला रब्बी जिल्हा आहे, आपल्याकडं धरणामध्ये पाणी येताना जुलै नंतर पाणी यायला चालू होतं, परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कृष्णेला पाणी जूनमध्ये मोठ्या प्रमाणात येतं, आपण जूनमध्ये पूर आलेला पाहतो. आणि पूर नियंत्रण योजना म्हणून केंद्र शासनाच्या आणि राज्य सरकारच्या मदतीनं सन्माननीय खासदार साहेब असतील आणि त्यांच्या सातत्याच्या प्रयत्नानंतर त्या योजनेसाठी तत्वता मान्यता ही आचारसंहिता लागायच्या आधीच्या कॅबिनेटमध्ये मिळाली. जवळपास दोन हजार कोटी रुपये ह्या योजनेसाठी मंजूर झाले. आता नीरा नदीवरनं पाच हजार क्युसेकचं एका बोगद्याचं काम चालू आहे, नीरेतलं पाणी उजनीत येण्यासाठी, ते अंतिम टप्प्यात आहे. पण त्याच्याबरोबर कृष्णेचं पाणी जवळपास दहा हजार क्युसेक्सनी, म्हणजे चोवीस तासात दहा हजार क्युसेक्स पाणी वाहिलं तर एक टी एम सी पाणी धरणात येऊ शकतं. असं जवळपास पन्नास टी एम सी पाणी आपल्या उजनी धरणात ह्या योजनेच्या माध्यमातून येणार आहे. आणि माननीय खासदार साहेबांना आमची एवढीच विनंती आहे की खासदार साहेब, आमची सगळी मतदारसंघातली लोक मतदान करणार आहेत, अडचणी आहेत, पण तरी सुद्धा चांगल्या पद्धतीचं मताधिक्य देण्याचा आदरणीय दादांनी आणि प्रशांत मालकांनी त्याचबरोबर सगळ्याच नेते मंडळींनी निर्णय घेतलेला आहे. आणि त्याला प्रतिसाद देत असताना आमची फक्त प्रामुख्याने एकच मागणी आहे की आमचाही मतदारसंघ सगळा उजनी धरणावर अवलंबून आहे आणि म्हणून आमच्या उजनी धरणामध्ये ही योजना होणं फार गरजेचे आहे, जेणेकरून आम्हाला किमान कॅनलची एखादी पाळी तरी या निमित्ताने वाढवून मिळावी. आणि त्याचबरोबर बॅरेजेस झाले तर नदीवरचा जो पाण्याचा धरणाचा ताण आहे तोही कमी होऊन आम्हाला कॅनलवाल्यांनाही सगळ्यांना एखादं रोटेशन जादाचं मिळू शकतंय. आणि त्या दृष्टीनं मेन वर्षभर पाणी राहतंय खासदार साहेब, फक्त जूनमध्ये आम्हाला नेमकं पाण्याची टंचाई भासतील, पावसाळा नेमका जुलैच्या पुढं सोलापूर जिल्ह्यात सुरू होतो आणि नेमकं त्या पिरियडमधल्या आम्हाला पाण्याच्या रोटेशनची कमतरता भासती. आणि ह्या फ्लड डायव्हर्जन योजनेमुळं जर आम्हाला तिकडून पाणी आलं तर निश्चितपणाने आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्या सर्वच शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे. आणि त्या दृष्टीनं आपण पुढच्या कालावधीमध्ये अधिक जोमाने प्रयत्न करून हे काम मार्गी लावावं एवढीच या निमित्ताने विनंती करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण बेचाळीस गावातून या ठिकाणी छोट्याशा निरोपावरून या ठिकाणी आला. आतापर्यंत सातत्याने आपण सर्वांनी आदरणीय दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून साथ दिलेले आणि ह्याही वेळेस आपण सर्वांनी येणाऱ्या लोकसभेमध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सन्माननीय खासदार साहेबांना, हे आपले महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांनाही आपण चांगल्या पद्धतीच्या मताधिक्याने निवडून द्यावं एवढीच आपल्याला या निमित्ताने विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.